रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.
आज आपण चिखली या ठिकाणी आपण आलेले आहोत आणि
सापधारेचा परिवार आहे.
आणि या ठिकाणी सापधारे परिवार यांच्याकडे मुंडगाव ते पंढरपूर जी दिंडी असते, त्या दिंडीच्या परतीच्या प्रवासामध्ये म्हणजे गुरुपौर्णिमेला आम्ही पंढरपूरला काला करून निघतो, लाई घेऊन निघतो आणि परतीच्या प्रवासामध्ये चिखली या ठिकाणी सापधारे परिवार यांच्याकडे भोजनाची व्यवस्था असते. तर आज आपण त्यांच्याकडे आहोत. तर आपला परिचय द्या.
हो, माझा परिचय आहे. मी वासुदेव आत्माराम सापधारे, राहणार मुंडगाव, जिल्हा अकोला. इथल्या मूळ असल्यामुळे गजानन महाराजाप्रती माझ्या अतूट अशा भावना आहेत. हा जो मी आहे तो 1950चा जन्म असून माझा 75 वर्षात पूर्ण झालेले आहेत माझ्या. तर त्यानिमित्त महाराजाची पादुका जी आहे त्या आमच्या घरी पूजनाकरता आल्या आणि त्यांना त्यांच्या वारकरी संप्रदायाला आमच्याकडनं सहभोजन दिले जाते, तर त्याचा आनंद हा वेगळा असतो. महाराजांच्या पादुका ह्या पंढरपूरहून गुरुपौर्णिमेची यात्रा संपल्यानंतर मुंडगावला येतात आणि या ठिकाणी त्यांना त्यांचं दर्शन घेऊन आम्हाला महाराजाच घरी आले असं वाटतात.
हे सत्य आहे.
त्याबद्दल खरोखर मी त्यांचा ऋणी आहे. जे काही कार्यकर्ते मंडळी आहे, शेगावचे किंवा मुंडगावचे संस्थांचे पदाधिकारी आहेत, यांचे मी मनोभावे
तर अशा प्रकारे मंडळी आपण बघत आहात, कारण संत गजानन महाराज यांच्या पादुका जेव्हा प्रत्येकाच्या घरी जातात दिंडीच्या माध्यमातून, तर प्रत्येकाचं हृदय भरून येते, गदगदित होते. आणि अष्टसात्विक भावापैकी हा एक भाव आहे जिथं कंठ दाटतो, ज्या ठिकाणी कंठ दाटतो, हृदयामध्ये उत्कंठा निर्माण होते, त्या ठिकाणी निश्चित परमात्मा येत असतो. अशी अवस्था जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये होते तेव्हा भगवान परमात्मा, संत भगवंत हे आपल्या अंगावरून हात फिरवतात, मायेचा, कृपेचा ही अवस्था आहे. आज वासुदेवरावजींना जे गहिवरून आलं, ही अवस्था त्यांची जी आहे ना, ही अवस्था म्हणजे हा खरा आनंद आहे.
आनंदाला आपण शोधतो की आनंद कुठे आहे. यावर्षीचा विषय आहे आनंद पायी वारीचा आणि त्यानिमित्ताने हितगुज आपण करत आहोत. त्या हितगुजामध्ये आमचे वासुदेवरावजी सापधारे सहभागी झालेत आणि आणखी त्यांच्या परिवारामध्ये.
तर या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की गेले 16-17 वर्षापासून आमच्या इथे महाराजाचे पादुका या येतात आणि त्यांचं दर्शन घडते, याबद्दल मी धन्य मानतो आणि तसेच यापुढे सुद्धा आमच्याकडून सेवा घडो अशी मी गजाननाप्रती प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी हितगुज करायला मला दोन शब्द सांगायला सेवा हिरडकर महाराज यांनी प्रवृत्त केले, त्याबद्दल मी त्यांचासुद्धा आभारी आहे. Thank you.
Shri Gajanan Maharaj की जय. मी म्हणजे आमच्याकडे सापधारे, माझे मिस्टर आणि सून, हा माझा जावई, सगळा परिचय आहे. सगळे लोक आहेत हे. हे दरवर्षी येतात पालखीला आणि आमच्याकडे आता 14 वर्ष, म्हणजे सुरुवातीला जेमतेमच लोक यायचे. आमचे पुतणे वगैरे यायचं, यावर्षी काही आला नाही. आणि महाराजांची आम्हाला कृपा आहे, त्यांच्यामुळे आम्ही सगळं व्यवस्थित करू शकतो आणि त्यांच्या कृपेमुळेच आम्ही आज आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रश्मी तुषार सापधारे, आई आणि पप्पांची सून. सध्या माझं वास्तव्य अबुधाबी इथे आहे, पण तरी दरवर्षी मी पालखीला इथे येते, कारण की वारकऱ्यांची आणि गजानन महाराजांची मला सेवा करायला मिळते. जानेवारी महिना सुरू झाला कीच आम्ही बघतो की यावर्षी पालखी किती तारखेला येणार आहे आणि त्या अकॉर्डिंगली आम्ही तसं प्लॅन करतो आणि चिखलीला येतो. गजानन महाराज जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांच्या पादुकांची आणि त्यांच्या भक्तांची सेवा करून त्यांचा सहवास जाणवतो की ते आपल्या सोबतच आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांचे आशीर्वाद लाभतात. दरवर्षीच आम्हाला अशी सेवा करायला मिळावी अशीच मी प्रार्थना करते आणि महाराजांना खूप खूप धन्यवाद की ते आम्हाला ही संधी देतात.
आमच्या घरी दरवर्षी येतात.
मी दिया तुषार सापधारे, ही माझी आई आणि माझे बाबा अबुधाबीला आहेत. मी अबुधाबीलाच राहते.
माझे आजी आजोबा इथे बसलेले.
हा, हे माझे आजी आजोबा आहेत. मी दरवर्षी येते इथे. मी खूप छोट्यापणीपासूनच बघत आले की ह्या पालखीचं कसं होतं. यावर्षी मला असं वाटतं की मी काहीतरी मदत केली आहे सगळ्यांना, <laughs> नाही तर आधी असं नाही वाटायचं, पण आता असं वाटतंय की मी काहीतरी केलंय आणि ही सेवा करून मला खूप चांगलं वाटतं. आणि मला त्या पादुका खूप अशा हा, जवळच्या वाटतात, अशा खूप होली वाटतात त्या, की पवित्र वाटतात त्या. करेक्ट, पवित्र वाटतात त्या. सो हा, बस तेवढंच. धन्यवाद. मी मनस्वी श्रीकांत गोतमारे, हे माझे पप्पा,
माझे आजी आजोबा, मामी.
आजी आजोबा. मी सगळ्यांची खूप आभारी आहे की एक चान्स भेटला पादुकांचे दर्शन करायला आणि हा बस थोडीफार सेवा करायला.
असंच आम्हाला
असंच आम्हाला दरवर्षी मिळावं आणि हा प्रार्थना करतो.
अशी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
मी राधिका तुषार सापधारे. ही माझी मम्मा, ही माझी आजी आजोबा, हे माझे मामा, ही माझी दीदी, ही माझी कझन. मी खूप I am very happy because every year I get the chance to come here and get the darshan of the Padukas and Gajanan Maharaj. I am very happy because of that and I am धन्यवाद.
मी श्रीकांत गोतमारे, सापधारे परिवाराचा एक सदस्य आहे आणि दरवर्षी ज्या आषाढी एकादशीनंतर ज्या पादुका इथे येतात दरवर्षीप्रमाणे, तेव्हा आम्ही सगळे असे वाटच बघत असतो की केव्हा महाराजांचे मतलब पादुका दर्शन होईल. तर साक्षात महाराज इथे बसले आहेत आणि त्यांची आम्ही पूजा करतोय असंच आम्हाला मनापासून वाटतं. आणि हा वारकरी जो परिवार त्यांच्यासोबत येतो त्यांना दरवर्षीप्रमाणे आम्ही जो आहे प्रसादम करून त्यांना सगळ्यांना भोज करतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे हा संपूर्ण सापधारे परिवार हे सर्व चांगल्या पोस्टवर आहेत आणि सर्व त्याला आपण म्हणावं त्या सर्व मंडळी सुशिक्षित आहेत. हे सर्व मंडळी जी आहे ही मंडळी आज अबुधाबीवरून या ठिकाणी येतात, सतत वाट पाहतात आणि मला सुद्धा फोन येतात, केव्हा येणार, किती वारकरी असणार. सर्वांना आनंद. आपण बघितलं की आपली प्रतिक्रिया देत असताना, आपण हितगुज करत असताना हे सर्व गदगदित झालेले आहेत. म्हणजे कंठी प्रेम दाटे, नयनी नीर लोटे, हृदय प्रगटे रामरूप. संत गजानन महाराज तुमच्या संपूर्ण परिवाराला सुखी, समाधानी, आनंदी आणि उत्तरोत्तर तुमची सर्वांची प्रगती हो ही बाबाच्या चरणी विनंती करतो आणि तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हरी आणि शुभेच्छा देतो. जय गजानन.
अशाच आमच्या घरी दरवर्षी येत जा, आमच्याकडून तेवढी सेवा करून.
जरूर.